हॅलो फ्रेंड्स, ह्या व्हिडिओमध्ये आता आपण बघणार आहोत, स्क्रीनवरती तुम्ही बघतच असाल, या व्हिडिओमध्ये आज आपण कुठल्या प्रोडक्टची माहिती घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि <clears throat> share करा. मग ह्या महिन्यामध्ये कंपनीने एक छान फाउंडेशन लॉन्च केलेलं आहे, ज्याचं नाव आहे The One Everlasting Sync Stress Free Foundation SPF 20 UVA Protection Natural. हे एवढं मोठं फाउंडेशनचं नाव आहे, पण तुम्हाला फाउंडेशनचं नाव ऐकल्यानंतर कळालंच असेल की हे फाउंडेशन एव्हरलास्टिंग आहे, त्याचबरोबर स्ट्रेस फ्री फाउंडेशन आहे, त्याचबरोबर यामध्ये SPF 20 पण आहे आणि UVA प्रोटेक्टेडसुद्धा आहे. आता फाउंडेशनबद्दल जर माहिती घ्यायची जर झालीच तर फाउंडेशनच्या नावामध्येच सर्व काही अर्थ आलेला आहे. तर सर्वात पहिले मला असं सांगायचं आहे, फाउंडेशनचं जे नाव आहे Everlasting Sync Stress Free Foundation, आपल्याला जेव्हा स्ट्रेस आलेला असतो तर तो स्ट्रेस फक्त आणि फक्त आपल्या बॉडीमध्येच नाही तर आपल्या चेहऱ्यावरती सुद्धा दिसत असतो. जसं की स्ट्रेस आल्यानंतर आपल्याला बॉडीमध्ये पेन होतं, आपलं लक्ष कुठे लागत नाही, कॉन्सन्ट्रेशन होत नाही, मूड स्विंग्ज होतात. अगदी त्याच पद्धतीने म्हणजे इनर साईडने जसं आपल्याला स्ट्रेसचा त्रास होतो तसंच आपल्याला स्ट्रेसमुळे आपल्या आउटर साईडला म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती तरी दिसत असतो. मग चेहऱ्यावरती कसं दिसतं? तर आपल्या चेहऱ्यावरती स्ट्रेसमुळे एक थकवा जाणवलेला असतो, एक रेडनेस डेव्हलप झालेला असतो, असे बरेचसे प्रॉब्लेम दिसत असतात. आणि ह्याच सर्व सिच्युएशनमध्ये जर आपल्याला मेकअप करायचा असेल, कुठे फंक्शनला जायचं असेल, स्वतःला खूप छान प्रेझेंट करायचं असेल तर त्यासाठी रिलॅक्सिंग फाउंडेशन म्हणजे स्ट्रेस फ्री फाउंडेशन हे खूप छान आहे. मग हे फाउंडेशन दोन मेन घटकांपासून बनलेलं आहे. सर्वात पहिलं घटक आहे पिंक रॉक रोज एक्स्ट्रॅक्ट, म्हणजे जे नैसर्गिकरित्या आलेलं गुलाबाचं जे फूल आहे त्याचा एक्स्ट्रॅक्ट यामध्ये वापरलेला आहे. मग आता हे एक्स्ट्रॅक्ट आपल्या फाउंडेशनमध्ये राहून आपल्यासाठी काय काम करतं, तर आपल्या चेहऱ्यावरती आलेला जो काही स्ट्रेस आहे त्या स्ट्रेसमुळे जो काही रेडनेस चेहऱ्यावरती आला आहे, म्हणजे जो एक लालसरपणा आपल्या चेहऱ्यावरती आलेला आहे, छोट्या छोट्या लाईन्स आलेल्या आहे, रिंकल्स आलेल्या आहे, यांना कमी करण्याचं काम, यांना झाकण्याचं काम, यांना प्रोटेक्ट करण्याचं काम हे फाउंडेशन करत असतं. स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता, स्ट्रेस आलेली स्किन ही आपल्या डाव्या बाजूला आहे आणि फाउंडेशन लावल्यानंतर आपली स्किन कशी दिसेल हे उजव्या बाजूला आहे. दुसरा इन्ग्रेडियंट आहे फ्रॅग्रन्स. आता यामध्ये असा कुठला फ्रॅग्रन्स लावलेला आहे किंवा ॲड केलेला आहे की जेणेकरून आपल्या फाउंडेशनमुळे आपल्याला त्याचा फरक पडू शकतो, तर तो आहे लव्हेंडर. लव्हेंडर इसेन्शियल ऑइल हे याचं दुसरं आणि शेवटचं घटक आहे. म्हणजे पहिलं आहे पिंक रॉक रोज एक्स्ट्रॅक्ट आणि दुसरं आहे Lavender essential oil. बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपले मूड स्विंग्ज होत असतात किंवा आपल्याला स्ट्रेस आलेला असतो किंवा आपल्याला अजून काही त्रास होत असेल, तर आपण एखादा फ्रेश स्मेल जर घेतला तर आपलं टेन्शन, आपला स्ट्रेस, आपला थकवा ह्या सगळ्या गोष्टी नाहीशा होतात. आपल्याला जर झोप येत नसेल तर आपण रातराणीचा जर स्मेल घेतला किंवा अजून अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या स्मेलने सुद्धा क्युअर होतात. मग स्ट्रेसमध्ये आपल्याला लव्हेंडर इसेन्शियल ऑइल्स त्यांनी यूज केलेला आहे. त्याचबरोबर अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये कार्डामॉम देखील यूज केलेला आहे. कार्डामॉम म्हणजे काय? वेलची. मग ह्या दोघंही इन्ग्रेडियंटचा अगदी छान वापर केलेला आहे त्यांनी पिंक रॉक रोज एक्स्ट्रॅक्टसोबत. हे दोघं इन्ग्रेडियंट एकत्र आल्यामुळे आपल्या स्किनवरचा जो डेव्हलप झालेला स्ट्रेस आहे तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आपल्या स्किनमध्ये जो ब्लरनेस आहे तो क्लिअर झालेला आहे. आपला मेकअप हा फ्लॉलेस दिसतोय. त्याचबरोबर वॉटर रेझिस्टंट आहे, म्हणजे हे फाउंडेशन वॉटरप्रूफ देखील आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला जो घाम येतो, जो ओलसरपणा येतो मेकअप केल्यानंतर, तो देखील येणार नाही. ह्या फाउंडेशनमध्ये एकूण ह्या महिन्याच्या कॅटलॉगमध्ये आणि इथून पुढेही देखील एकूण 7 कलर आहे. हे 7 कलर आपल्या सगळ्यांना अगदी सूट होणारे आहे. एक फाउंडेशन तुम्हाला 30 mlचं मिळणार आहे. मग त्यामध्ये अगदी फेअर स्किनपासून तर डार्क स्किनपर्यंत सगळ्यांना यूज होणारे असे 7 शेड्स आहेत. त्याचबरोबर जेल सिलिकॉन टेक्नॉलॉजी याच्यामध्ये आहे. जेल सिलिकॉन टेक्नॉलॉजी म्हणजे काय असतं की आपल्या स्किनमध्ये एक फ्रेशनेस मेंटेन ठेवायचा आणि एक स्मूथनेस मेंटेन ठेवायचा. फाउंडेशनची बॉटल पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे. SPF cream तुम्हाला वेगळं लावण्याची गरज नाही आहे. UVA protection होत आहे, SPF 20 मिळत आहे आणि स्ट्रेस फ्री फाउंडेशन टेक्नॉलॉजी यामध्ये यूज केलेली आहे. स्क्रीनवरती तुम्ही बघू शकाल, फेअर, मीडियम, डार्क असे तिघही स्किन टोनला सूट होणारे आपल्याकडे 7 शेड्स आहे. त्यामुळे हे फाउंडेशन अगदी आपण टीनेजर्सपासून ते मॅच्युअर स्किनपर्यंत सगळ्यांना आपण हे नक्कीच वापरायला देऊ शकतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सर्व ओरिफ्लेम कन्सल्टंटसोबत, कस्टमरसोबत ही ऑफर शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा स्ट्रेस फ्री फाउंडेशनबद्दल अगदी छान माहिती मिळेल. Thank you.